नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी केलेला आहे रवा ढोकळा. बघू शकता एकदम छान मस्त जाळीदार स्पंजी असा ढोकळा तयार झालेला आहे. नेहमी नेहमी बेसन पिठाचा ढोकळा खाऊन कंटाळा आला असेल किंवा बेसन पीठ चालत जर नसेल तर ही रेसिपी खास त्यांच्यासाठीच. हा जो ढोकळा आहे करायलाही सोपा आहे, झटपटही होतो. मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करू. आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. ढोकळा तयार करण्यासाठी बॅटर तयार करायचे. एक बाऊल घेतले, त्यामध्ये मी एक वाटी भरून हा बारीक 0 पॉईंटचा जो रवा असतो, याला लाडूचा रवा, बारीक रवा, 0 पॉईंटचा रवा, त्याचप्रमाणे चिरोटी रवाही म्हटले जाते. आता तुमच्याकडे हा बारीक रवा जर नसेल तर जाड रवा घ्या आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्या आणि वाटी भरून मोजून घ्या. ह्याच वाटीच्या मापाने मी बाकीच्या साहित्याचंही माप मोजून घेणार आहे. त्याच वाटीने मी पाऊण वाटी हे दही घेतलेलं आहे आणि दही मी फ्रीजमधून 2 ते 3 तास आधी काढून ठेवलेलं होतं. थंडगार दही घ्यायचं नाही. दही जर नसेल, तुम्हाला ताक वापरायचं असेल तर ताकही वापरू शकता. फक्त 1.5 वाटी ताक घ्या आणि ताक थोडंसं आंबट पाहिजे मात्र. एक चमचा भरून पोहे खायचा जो चमचा आहे त्या चमच्याने एक चमचा भरून साखर घेतली. त्याच चमच्याने चवीनुसार मीठ घेतले. साखरेमुळे छान असा चटपटीतपणा येतो. 3 ते 4 हिरव्या मिरच्या एकदम बारीक चिरून घेतलेल्या आहे. अशा बारीक चिरून घ्यायच्या नसेल तर मिक्सरमध्ये बारीक करूनही घेऊ शकता. पोहे खायचा जो चमचा आहे त्याच चमच्याने मी 3 चमचे तेल टाकून देते. घरातले रेग्युलर जे तेल आहे तेच तेल वापरलेले. मी या ठिकाणी सूर्यफुलाचे तेल वापरले. तुम्ही शेंगदाण्याचे किंवा सोयाबीनचेही वापरू शकता. आता हे सर्व साहित्य एकत्र करून घेऊ. आता ज्या वाटीने रवा दही घेतले होते त्याच वाटीने एक वाटी भरून पाणी घेतले. ते पाणी यात टाकून द्यायचे. संपूर्ण पाणी एकदाच टाकत नाही, अर्ध्या वाटीला थोडेसे शिल्लकचे पाणी टाकले. मिक्स करून घेते बॅटर. हे बघा, आता राहिलेले पाणी टाकून देते. म्हणजे एक वाटी भरून पाणी मी यात टाकून दिले. आता हे सर्व साहित्य छान असं मिक्स झालं, बघू शकता असे हे बॅटर तयार झालेले. आता हे रेस्ट करायला ठेवून द्यायचे, कारण यामध्ये आपण रवा वापरलेला आहे. रवा रेस्ट करायला ठेवून दिला की यातले पाणी शोषून घेतो आणि छान असा फुलून येतो दाना दाना. आता हे बाजूला ठेवून देते आणि ज्या ताटात आपल्याला ढोकळा लावायचा आहे त्या ताटामध्ये मी आता 1 ते 1.5 चमचा तेल टाकून घेते. त्यानंतर हे तेल या ताटाला छान असे लावून घ्यायचे. तुम्ही ब्रशनेही लावून घेऊ शकता, मी हाताने लावून घेत आहे. कारण तेल लावून घेतले की ढोकळा छान असा पटकन या ताटातून निघून येतो. जवळपास 6 ते 7 मिनटं झाले रवा रेस्ट करायला ठेवून दिलेला. ते बघा थोडासा किंचित घट्ट झालेला आहे. आपल्याला असेच बॅटर लागते. भिजवला तेव्हा थोडासा पतला होता, पण 5 ते 6 मिनिटांमध्ये छान असा रवा जो आहे फुलून आला. आता पाणी उकळायला ठेवून दिले एका कढईमध्ये. यात चिमूटभर हिंग टाकून दिला आणि हिंग यात मिक्स करून घेतला. आता कढईतल्या पाण्याला उकळी आली की त्यानंतरच यामध्ये आपल्याला खाण्याचा सोडा टाकून द्यायचा आहे. पोहे खायच्या चमच्यानेच मी अर्धा चमचा खाण्याचा सोडा यात टाकून दिला. यावरती एक लिंबाची छोटीशी खाप पिळून घेते. लिंबामुळेही छान अशी चव येते आणि हा जो सोडा आहे हा ॲक्टिवेट व्हायलाही मदत होते. आता हे सर्व साहित्य छान असे एकाच दिशेने फिरवून घ्यायचे. आता खाण्याचा सोडा वापरायचा नसेल तर इनोही टाकू शकता तुम्ही अर्धा चमचा. आता तयार झालेलं बॅटर लगेच ताबडतोब जे ताट आपण तयार करून ठेवलेलं आहे त्या ताटात ओतून द्यायचं.
आता यावरती आपल्याला लाल तिखट टाकून द्यायचे. लाल तिखटामुळे चवही येते आणि दिसायलाही छान दिसतो हा ढोकळा. काळी मिरी पूड जी असते तीही टाकून घेऊ शकता, पण माझ्याकडे नाही येते म्हणून मी फक्त लाल तिखट टाकून घेते. आता हे ताट जे कढईमध्ये पाणी ठेवलेलं होतं त्या उकळत्या पाण्याच्या कढईत ठेवून द्यायचे. पाण्याला उकळी आल्याच्या नंतरच यामध्ये खाण्याचा सोडा टाकून द्यायचा. आता यावरती झाकण ठेवून देते आणि फुल गॅसवरती हा जो ढोकळा आहे आपल्याला जवळपास 10 ते 12 मिनटं छान असा वाफवून घ्यायचा आहे. जवळपास 12 ते 13 मिनटं झाले ढोकळा आपण वाफवायला ठेवून दिलेला होता. झाकण काढून बघू. हे बघा एकदम छान आणि मस्त झालेला आहे. त्यात चाकू घालून बघितला की कळून येते लगेच. हे बघा एकदम स्वच्छ निघालेला आहे चाकू, म्हणजे ढोकळा तयार झालेला आहे. मी आता गॅस बंद करते आणि हा ढोकळा खाली थंड व्हायला काढून घेते. जास्तही थंड होऊ द्यायचा नाही, थोडासा कोमट असतानाच यावरती फोडणी टाकून घ्यायची. आता ढोकळा थोडा थंड होत आहे तोपर्यंत फोडणीची तयारी करून घेऊ. एका कढईत 1 टेबलस्पून भरून तेल टाकून दिले. तेल तापले की अर्धा चमचा मोहरी टाकून दिली. त्यानंतर 2-3 हिरव्या मिरच्या अशा उभ्या आडव्या चिरून घेतल्या, त्याही टाकून दिल्या. अर्धा चमचा तीळ टाकून दिले. सर्व साहित्य छान असे परतवले की गॅस बंद करून घेतला. नंतर कढीपत्त्याची 5-6 पानांची मूठभर हिंग टाकून दिला. हे बघा एकदम छान आणि मस्त ही फोडणी तयार झालेली आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. या फोडणीमध्ये बेसन ढोकळ्यासारखं पाणी वगैरे टाकायचं नाही आहे, कारण हा रव्याचा ढोकळा आहे, पाण्यामुळं रवा जो आहे तो भिजट होईल. आता ही फोडणी थोडीशी थंड होऊ देऊ. ढोकळ्याचे ताट थोडेसे थंड झालेले, कोमट झालेले, हातात धरता येऊ लागले ते. त्यानंतर आता हा ढोकळा कट करून घेऊ. हव्या त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. मी चौकोनी कट करून घेणार आहे. आणि कट करत असतानाच बघा एकदम छान आणि मस्त झालेला आहे, कळून येते लगेच. ढोकळा कट करून झाला, एक पीस काढून दाखवते. हे बघा ताटही क्लीन निघालेले आहे आणि ढोकळाही छान असा निघालेला आहे. यावर आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि जी फोडणी तयार केलेली ती फोडणी टाकून देते. आणि त्यानंतर हा ढोकळा तुम्हाला काढून दाखवते. एकदम छान आणि मस्त स्पंजी आणि जाळीदार होतो हा ढोकळा. चवीलाही खूप छान आणि मस्त लागतो. बघा पटकन निघून जातो. आणि जर बेसन ढोकळा खायचा कंटाळा आला असेल किंवा बेसन चालत नसेल तर नक्की असा ढोकळा करा, चवीला खूप छान आणि मस्त होतो. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मात्र आवडली तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.